घर तर तोडलं म्हणलं तुम्हाला देणार बिल्डिंग आणि घर तोडून शनी आता म्हणतात तुमचं नापात्र झालंय. मा- आता माझं बारा वर्ष झालं तोडून शनी.
घर आमच्या हक्काचं, घर आमच्या हक्काचं.
मी दीनानाथ बाबू सरीकर, या आकार सोसायटी, शिव कोळीवाडा आकार सोसायटी सायन, इकडे शिवाजीनगर सायन भंडारवाडा इकडचे आमची स- गेले बाळासाहेब ठाकरे यांची मोफत घर योजनेमध्ये आम्ही भाग घेतला होता. वीस लाख झोपडपट्ट्यांना मोफत घर मिळेल या हिशोबाने आम्ही चांगल्या घरात जायसाठी आमचं स्वप्न होतं. पण गेल्या आता या ना त्या कारखाने आमची योजना अटक लटकलेली आहे. दरम्यानच्या काळात दोन हजार नऊ दोन हजार दहाच्या दरम्यान पायलट कन्स्ट्रक्शनचे सर्वे सर्वा शहाणा ग्रुप श्री सुधाकर शेट्टी यांनी आमच्याकडे येऊन अ, आमच्या सोसायटीचा संबंध केला, करारपत्रक झाले त्याच्यावर. त्याच्यानंतर त्या ए जी एम असतात लोकांच्या, दोन तीन ए जी एममध्ये तो स्वतः आला, स्वतः त्यांनी सगळ्या लोकांना रिक्वेस्ट केली का तुम्ही मला तो तुमची राहती घरं खाली करून द्या, मी त्वरित बांधकामाला सुरुवात करेन. लोकांनी त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवून दोन हजार चौदापासून लोकांनी आपले आपले भाड्याचे प चेक घेऊन त्याला आज पंधरा झाली, उद्या पन्नास झाली, असे करून दोन हजार एकोणीसपर्यंत पूर्ण प्लॉट खाली झालेला आहे. खाली झाला तो पण भाडं भले उशिरा सहा महिने मिळत होतं. आता प्लॉट खाली झाला तर अ, त्यांनी बांधकाम चालू करायला पाहिजे. तर बांधकाम प्लॉट तसंच चार वर्ष खाली आहे, पूर्ण प्लॉट मो मोकळा झालेला आहे आणि तो बांधकाम करत नाही. या विषयावर आम्ही अ, गंभीर झालेलो आहोत का उद्या बांधकाम करेल का नाही. तरी गो गोरगरीब जनता आहे, बा घरकाम करणारी महिला आहेत, जाणार कुठे? त्या त्याच्या त्याला जोडीला आणखी वर्ष वर्ष दीड दीड वर्ष भाडं मिळत नाही त्याच्याकडून. याच्या संदर्भात आमच्या बैठका झाल्या त्यांच्यावर, आज देतो उद्या देतोय दोन महिने देतोय, आता आपण नवीन कॉन्ट्रॅक्टर बघितला आहे, नवीन ठेकेदार बघितला आहे, असं सांगून उडाउडीची उत्तर देतात ते लोक. तर आज आमची हे आझाद मैदानामध्ये आम्ही हे आंदोलन करतोय, उपोषण करतोय, त्यासाठीच करतोय तर जेणेकरून इथे राजकीय मंडळींनी थोडे याच्यात लक्ष घालून आमच्या प्रश्नांना प्राधान्य द्यावं व आमची जी आता दोन हजार पंच्याण्णवपासूनची योजना आहे आणि दोन हजार चौदापासून ती लोकं बाहेर गेलेत राहायला, त्यांना मूळ त्याच्यातले जवळजवळ एकशे बारा लोक आपल्या देवाघरी गेलेत. माझं घर माझं घर माझं घर. माझं तर असंच म्हणणं आहे, राजकीय सरकारला म्हणणं आहे की एस आर ए योजना बंद करा, मोफत घर योजना बंद करा, अशा गोरगरिबांच्या जीवनाची खेळू नका. आज माणसं रस्त्यावर यायची पाळी झाली आमची.
ही योजना बंद करा ना, करत असाल तर त्याचं पूर्ण लक्ष द्या तुम्ही. कुठलाही राजकीय पुढा पुढं पुढारी आम्हाला मदत करायला तयार नाही. त्यासाठी हे शेवटचं पाऊल म्हणून हे आंदोलन आम्ही चालू ठेवलेलं आहे. याच्या पुढे पण चालू ठेवणार, रस्ता रोको करणार, जसं जमेल तसं करणार आम्ही. धन्यवाद.
एकूण किती सदनिका म्हणजे
हां, आमच्याकडे सहाशे वीस झोपडीधारक आहे, तेहतीस दहामध्ये आहे ती योजना आणि तेहतीस सातमध्ये दीडशे लोक आहेत. ती जुनं घरे आहेत कोलीवाड्याची जुनी, त्यांना पण चारशे पाच का ती एरिया त्यांनी जे गव्हर्नमेंटच्या याच्याप्रमाणे आहे तो मिळणार, आम्हाला तीनशे पाचचा एरिया देणार आहे. त्याच्यात आम्ही खुश सहभागी आहोत. आमचं म्हणणं विरोध नाही, काही नाही, फक्त यांनी बांधकाम चालू करून आम्हाला आमचं लवकरात लवकर आमचं घर मिळलं पाहिजे, हीच आमची प्रायोरिटी आहे पाहिजे.
किती दिवस झाले हा हे रखडलेलं आहे?
हे रखडले जवळजवळ दोन हजार एकवीसला एकोणीसला त्यांनी पूर्ण प्लॉट खाली केला, पूर्ण एकही झोपडं नाही आता जागेवर. तर आजपर्यंत त्यांनी बांधकाम चालू केलं नाही. फक्त एक दोन माळ्याचं लोकांना दाखवायसाठी दोन माळ्याचं एक एक स्ट्रक्चर बांधले, रिहॅबची बिल्डिंग, ती पण आता जवळजवळ चार वर्ष बंद आहे, दोन माळे होऊन. त्याच्यात त्या स्टील बिल सगळं सडले, सगळं सडले होत.
या संदर्भात स्थानिक ना स्थानिक नगरसेवक म्हणा, आमदार, खासदार या कोणाशी भेटला?
या संदर्भात आम्ही सेल्वन साहेबांची भेट घेतली, नागर ना स्थानिक नगरसेविका राजेश शिरवाडकर. काय हा हा विकासक आहे, त्याचं राजकीय पाठबळ भरपूर आहे. या याला वरून यांना दाबलं जातं, स्पष्ट बोलायचं जातं. आता त्यांचे काही विद्यार्थी आपल्याला माहीत नाही. आम्हाला फक्त आमचं घर मिळलं पाहिजे, बस, दुसरं काय नाही.
आता आमच्या इकडे शिवकोळीवाडा सोसायटी आणि आकार सोसायटी आहे. तर याच्यामध्ये शिवकोळीवाडा सोसायटीचा जो एफ एस आय होता तो त्याने त्याची बिवमांटेचा जो शेत बिवमांटेची बिल्डिंग बांधलेली आहे तिकडे वापरलेला आहे. तसंच त्यापुढे त्यांनी आता आकार सोसायटीसाठी फक्त दोन माळ्याची इमारत बांधलेली आहे आणि त्याच्या पुढे त्यांनी पुढे काहीच काम सुरुवात केलेली नाही आहे. तसेच आम्ही त्याच्या त्याच्याबाबत संबंधात एस आर एमध्ये वारंवार तक्रार करतो, पण आम्हाला तिकडून फक्त आश्वासनं भेटतात. आम्हाला तिकडचे सहकारचे चंद्रकांत पवार साहेब आहेत, त्यांनी फक्त आश्वासन दिले की तेरा दोनची नोटीस आम्ही विकासक बदली करण्यासाठी काढतो, पण त्याच्या पुढे काय आम्हाला काढलेली नाही आहे. एस आर एकडून तसेच आम्ही प्रधान सचिव वत्सला नायर मॅडम आहेत गृहनिर्माणच्या, त्यांच्याकडे सुद्धा भेटलेलो आहे. मुख्यमंत्र्यांकडे तर निर्माण लेटर पत्रव्यवहार केलेला आहे, पण आम्हाला कोणाकडूनच काही न्याय मिळालेला नाही आहे. ठीक आहे.
उपोषणाला एवढ्या संख्येने इथे आले, शासनाकडे काय मुख्य मागणी?
उपोषणाला आम्ही एवढ्या संख्येने आलेलो आहे. याच्यामध्ये आम्हाला फक्त शासनाकडे एकच मागणी आहे की आम्हाला फक्त आमचं घर मिळालं पाहिजे. आमचा आम्हाला काही प्रोजेक्टला विरोध नाही आहे. इमारत फक्त होऊ दे आणि आम्हाला आमच्या हक्काची घरं मिळू दे आणि लोकांचं जे रखडलेलं भाडं आहे ते सुद्धा मिळू दे.
तुमच्या या
नंतर पण काय पर्याय भेटल्यानंतर पुढच्या रणनीती काय?
यापुढे आम्ही तिकडे प्लॉट रिकामा आहे तिकडे जाऊन घरं बांधून राहू. या व्य- व्यतिरिक्त किंवा आम्ही रस्ता रोको आंदोलन करू. पुढची कारवाई आम्हाला करावीच लागेल, कारण आम्हाला कोणी न्याय देत नाही आहे.
गेली पंचवीस वर्ष, वीस ते पंचवीस वर्ष तुम्ही अशा पद्धतीने आता वास्तव्य करताय, तुमचं घरच नाही आहे असं म्हणायला हरकत नाही, जागा आहे पण घर नाही.
हो.
मग तुम्ही आतापर्यंत गप्प शांत कसे होतात, का नाही तुम्ही आवाज
आता आम्हा आता आम्ही आतापर्यंत शांत होतो, कारण आम्हाला सगळ्यांकडून फक्त आश्वासनं भेटत होती. विकासकाकडे जरी आम्ही गेलो, विकासक फक्त आम्हाला आश्वासन देतो की पुढच्या दहा दिवसामध्ये आम्ही तुम्हाला चेक देतो, महिनाभरामध्ये घर भाडं देतो. आतापर्यंत त्यांनी एस आर एच्या सर्क्युलरप्रमाणे आम्हाला करारनामे दिलेले नाहीत. या अगोदर त्यांनी बऱ्याच लोकांना करारनामे, शंभर दोनशे लोकांना करारनामे दिलेत, पण ते फक्त त्यांनी आम्हाला साधी पन्नास रुपयावाली नोटरी करारनामा असतात तेच करून दिलेत. रजिस्टर नोटरी करून करारनामे दिलेले नाहीत सर्क्युलरप्रमाणे. आणि अशा प्रकारे तो लोकांची फसवणूक करतो. घर भाड्यात घेण्यासाठी जेव्हा आम्ही जातो त्याच्याकडे, तेव्हा फक्त तो आम्हाला आश्वासन देतो की पुढच्या महिनाभरामध्ये मी सगळ्यांना घर भाडं देतो, दहा दिवसात देतो, वीस दिवसात देतो. परत असं करतो की कधी बोलतो रोज दहा दिवसांचे दहा जणांचे देईल, पण असं करून तो पुढे काही घर भाडं देत नाही.
किती दिवसांचं घरभाडं थकलं आणि किती लोकांचं घरभाडं?
आता जवळपास चारशे ते साडेचारशे लोकांचं घर भाडं थकलेलं आहे. मागील एक वर्षापासून, दीड वर्षापासून, दोन वर्षापासून असं घर भाडं थकून ठेवलेलं आहे.
आमचं तर सहा सहा महिन्याचं, सहा सहा वर्षाचं, सहा सहा वर्षाचं भाडं भेटलं नाही.
सहा सहा महिने, सहा सहा वर्षांचा पण आहे, पाच वर्षांचा आहे. तसंच त्यांनी काय केलेलं आहे, खरेदी विक्रीची घरं आहेत इथे इमारत सोसायटीमध्ये, खरेदी विक्रीधारकांना त्याला त्यांनी पहिला घर चेक घर भाडं दिलं आणि त्यानंतर त्यांना त्यांचं घर डिमॉलिशन केलं आहे. आणि त्याच्यानंतर त्यांनी त्यांची फसवणूक करून आता त्यांना सांगितलं की मी तुमचं घर भाडं देणार नाही आहे. पण आता सरकारचं जी अभय योजना आली आहे त्याच्यामध्ये त्यांचं अभय योजनेमध्ये घर स्वतःचं ट्रान्सफर होऊन त्यांना घर भाडं मिळेल, पण पण त्यांनी त्यांची फसवणूक केली आहे. गेले पाच वर्षा अगोदर त्यांनी त्यांचं घर डिमॉलिशन केलं आहे आणि त्यानंतर त्यांना तो आता घर भाडं पाच वर्षापासून देत नाही आहे.
सहा सहा वर्ष, सात सात वर्ष घर भाडं भेटलेलं नाही, काय नाही. आम्ही घर कामं करून हे चालवतो घर कसा तरी. आम्हाला घर तरी बांधून द्यावं, नाही तर आम्हाला काहीतरी पर्याय सांगावं त्याच्यावरती.
सरकारला काय सांगाल? आपले मुख्यमंत्री साहेब आहेत, त्यांना तुम्ही काय सांगाल?
लेडीज लोक खूप आहेत. आमचे मिस्टर पण कोरोनामध्ये ऑफ झाले आता. तर आम्ही काय करायचं ते आता सरकारनेच ठरवायला पाहिजे ना.
सरकार लाडक्या बहिणींच्या मागण्या पूर्ण करतं, लाडक्या बहिणींचा विचार करतं, मग लाडकी बहीण म्हणून तुम्ही काय सांगाल?
तेच सांगणार, आम्हाला घर बांधून द्या फक्त. आम्ही कसा पण आमच्या घरामध्ये घर, आमचं घरच द्या बांधून, आम्हाला काही नको. आम्ही घरामध्ये उपाशी बसलो तरी आम्हाला काही टेन्शन नाही. आम्ही घराचं भाडं भरणार की घर काम करून काय करणार? आम्ही घराचं भाडं भरणार की मुलांचं शिक्षण करणार?
आणि अ,
आम्हाला भाडं बिडं काय नको, आम्हाला फक्त घर बांधून द्या. आमचे मिस्टर पण कोरोनामध्ये ऑफ झालेले आहेत.
आणि विक- आणि विकासकाने आहे ना एक ब्याण्णव लोकांवरती अपील फाईल केले आहे गरज नसताना.
एक एक
पात्र अपात्र करत बसतात.
का तर का तर त्याला भाडं द्यायचं नाही म्हणून.
सुरुवात सुरुवात अपील का केलं?
अ, अं, कशाला अपील तर केलं ना.
नाही, कसं झालं सांगतो.
केलेले अपील केलेले आहे ते.
अपात्र होते.
हा, अपात्र होते.
ते पात्र झाले.
ते पात्र झाले.
त्याला पण अपील असेल.
एकशे वीस झोपडीधारक अपात्र होते, तर ते आम्ही पात्र केले, म्हणजे पात्र झाले ते कायद्यानुसार. तर त्याने त्या एकशे वीस लोकांवरती अपील फाईल केली आहे.
ते पात्र का नव्हते का? म्हणजे काय
ते असं भाडं नाही द्यायचं म्हणून त्याला
कागदपत्र काय कमी होते?
एकोणीसशे सत्त्याण्णवच्या प्रमाणे त्यांचे कागदपत्र कमी होते. ते त्यांचे आता त्यांचे पेपर त्यांनी व्हॅलिडिटी प्रमाणे बीएमसी मध्ये सादर केले आणि मग त्यांची घर आता पात्र झाली.
सगळे पेपर पेपर पूर्ण
पात्र झाले.
आणि ती जुन्या जे आमचं एकोणीसशे सत्त्याण्णव पासून प्रकल्प चालू आहे, एकोणीसशे सत्त्याण्णवचा एन एक्स जे होतं ते एस आर डीचं होतं. एस आर डी योजना बंद होऊन आता एस आर मध्ये त्यांना समाविष्ट करण्यात आलं आणि त्याच्यामुळे ते त्या पात्र झाले. पण आणि बिल्डरने त्या एकशे वीस झोपडीधारकांचा एफ एस आय यूज केला आहे, फ्लोअर स्पेस इंडेक्स हा यूज केला आहे. त्याच्यानंतर सुद्धा तो आता त्याच लोकांवरती अपील टाकत आहे की हे घरं पात्र कशी झाली, म्हणजे त्यांचा मोबदला घेतला सुद्धा आणि त्यांच्यावरतीच अपील टाकत आहे की हे घरं पात्र कशी झाले.
तर नापात्र झालंय. आता नापात्र आम्ही जायचं कुठं?
पात्र अपात्र सारखं
सारखं करणार ठरवा आता तुम्ही. आमचं घर तर तोडलं, म्हणलं तुम्हाला देणार बिल्डिंग, आणि घर तोडून शनी आता म्हणतात तुमचं नापात्र झालंय. मा- आता माझं बारा वर्ष झालं तोडून शनी. मी माझा जन्म तिकडचा, जन्म सायन हॉस्पिटलचा, ल- सगळं लहानपण तिकडचं सायनचं माझं. अपात्र केलं बोला आणि घर तोडलं, बोललं देणार तुम्हाला, आणि घर तोडल्यानंतर बोलतात आता तुला कसलं घर द्यायचं?
तुमच्याशी कागदोपत्री व्यवहार
काय नाही, काय नाही, काय नाही.
घर देणार म्हणून?
नाही, काय नाही, काय नाही. फक्त आले ते बीएमसी वाले, फोटो काढून गेले आणि ते दुसरं आले कोण आता काही नाव तर मी घेत नाही, पण आले तोडलं, म्हणलं तुम्हाला घर मिळणार. मग त्यांच्याकडे गेले की टोलाटोली करते ते, तुम्ही इकडे जावा, ती तिकडे जावा. आम्ही आता बायकांनी कुठं जायचं सांगा? आता मला दोन मुलं आहेत, ती नवरा नाही मला.
ते पण आलो करून तरी पण देत
मी तिकडे पण गेलेली बिल्डरच्या सुधाकर शेट्टीच्या ऑफिसमध्ये, ते लोक म्हणते हे घेऊन जावा, ते घेऊन जावा, ते घेऊन जावा. आता काय करायचं?
तुमचं पात्रच नाही, तुम्ही कशाला इकडे उभा?
बारा वर्ष झालं मी पळते, बारा वर्ष झालं.
मोठ्या संख्येने आज तुम्ही इथे उपस्थित आहेत, काय मागणी करताय, काय मागणी आहे?
अहो, घ- घर द्या ना आम्हाला.
घर बांधून द्या, आम्ही घरामध्ये आम्ही आमचं स्वतःचं घर द्या.
आम्हाला घर द्या.
घर द्या ना आम्हाला.
हो, घर द्या आम्हाला, सरकारनं आम्हाला घर दिलं पाहिजे बस.
आम्हाला काय नको.
आम्हाला एकच म्हणणं आहे, मुख्यमंत्री साहेब, मुख्यमंत्री साहेब, तुम्ही गोरगरिबांना दुसऱ्यांना सोय एवढी सोय देताय.
हा ना. हा ना. हो ना.
आमची एवढी लोक जे बाहेर आहेत, घराशिवाय आहेत, घरकामं करतायत, गरीब गुरबे आहेत, ते काही करोडोपती नाही आहेत की त्यांना तुम्ही लक्ष नाही दिलं चालणार. त्यांना फक्त त्यांची घरं आणि भाडं द्या. आता हे लोक भाड्यावर राहतात, एव्हरी- अकरा अकरा महिने त्यांना घर बदली करावं लागतं, त्यांना त्याची दलाली द्यावी लागते.
पासून भाडं नाही दिलं आम्हाला.
त्यांनी बिल्डर त्यांना फक्त अकरा महिन्याचं भाडं ते पण उशिरा देतात, दलाली पण त्यांनी स्वतःची द्यावी. त्यांच्या सामान सर्व नाश झालं.
आणि आम्हाला घर भाडं पण वाढवून भेटलं.
आणि हा आणि कसं आहे, आता सर्वीकडं भाडं वाढलीत, ते मिनिमम जे भाडं देतात त्यात त्यांना स्वतःचे पैसे टाकून घ्यावे लागतात.
पंधरा देतात, इकडे सतरा भरायला लागतात लोकांना.
आणि आमचं पात्र करावं.
दिलेली आहे.
सगळं केलेलं.
आमचं पात्र आमचं पात्र करावं आणि आम्हाला घर द्यावं सरकारला.
मध्ये
आमचं आमचं ना पात्र केलंय, चार टाइम केलंय.
पात्र असून तरी आम्हाला देत नाही. अपील मध्ये टाकले आम्हाला.